नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चुकूनही या वस्तू कोणाला दान करू नका. कोणत्याही धर्मात दानाला खूप मोठं महत्त्व आहे. दानापेक्षा कोणतेही पुण्य मोठे मानले जात नाही. दान करण्यासाठी परंपरा खूप दिवसापासून, प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असं म्हटलं जातं की दान केल्याने केवळ मन शांत राहत नाही, तर आपल्यातील अनेक दुर्गुणही दूर होतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की काही गोष्टी अशा आहेत ज्याने दान केले तुमच्यासाठी अशुभ होऊ शकतं. पुण्याच्या ऐवजी संकटे आपल्या पदरी पडू शकतात, स्वतःचे नुकसान करतात. चला तर मग जाणून घेऊयात वास्तुशास्त्रामधील अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे दान केल्याने नुकसान होऊ शकतं, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळी दान करताना लक्षात ठेवू शकाल. फक्त श्रद्धेने या गोष्टीचं पालन करा, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, नंबर एक, या वस्तूचे दान केल्याने व्यवसायात नुकसान होईल. ज्योतिषशास्त्रानुसार प्लास्टिकच्या वस्तू दान करणं शुभ नाही. असं मानलं जातं की प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तू दान केल्याने घराच्या प्रगतीमध्ये अडथळा ठरू शकतात. प्लास्टिकचे दान केल्याने व्यवसायामध्ये गंभीर नुकसान होऊ शकतं. यासोबतच या वस्तूचे दान केल्याने, नंबर दोन, या वस्तूचं दान केल्याने लक्ष्मी माता होते नाराज. झाडू ही रोजची उपयोगी वस्तू आहे, पण त्याचे दान करणे ज्योतिषशास्त्रामध्ये हानिकारक मानले गेले आहे. असं मानलं जातं की झाडू दान केल्याने धनाची देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि यामुळे व्यवसायात व्यवसायातही नुकसान होते आणि बचत कमी होऊन दान आपली झाडू हे दान करू नका. पुढे जाण्याआधी तुम्ही Marathi All Update या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून पुढे नक्की जा. श्री स्वामी समर्थ. नंबर तीन, या वस्तूचे दान केल्याने सुख शांती आपल्या आयुष्यामध्ये येते. आपण दान म्हणून स्टीलची भांडी देतो, मात्र ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलची भांडी दान करणे आपल्या घरासाठी अशुभ ठरू शकतं. असं मानलं जातं की स्टीलची भांडी दान केल्याने कुटुंबातील शांती आणि आनंद बिघडतो आणि भांडणे वाढतात, म्हणून स्टीलची भांड भांडी दान करणे टाळावं. नंबर चार, या वस्तूचे दान केल्याने शनिदेव होतात क्रोधित. तेल दान करणे शुभ मानलं जातं असलं तरी काही लोक खराब झालेले किंवा वापरलेले तेल दान करतात. तुम्हीही असं करत असाल तर तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिग्रहाच्या शांतीसाठी तेलाचे दान केले पाहिजे, परंतु जर तुम्ही पूर्वी वापरलेले तेल किंवा खराब झालेले तेल दान करत असाल तर शनिदेव प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतील आणि तुम्हाला विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. यासोबतच घरातील संकटे वाढतात आणि काही संकटं येण्याची शक्यता ही दाट असते.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर पाच, या वस्तूचे दान केल्याने आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. अनेकदा आपण आपले जुने कपडे गरजूंना देतो, पण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपले जुने कपडे कोणत्याही गरजूला देऊ शकतो, पण ते कपडे दान म्हणून देऊ नयेत. तसेच जुने कपडे कोणत्याही पुजाऱ्याला दान करू नये. परिधान केलेले कपडे दान करणं अशुभ मानलं गेलेलं आहे. यामुळे लक्ष्मीजी तुमच्यावर नाराज होऊ शकतात आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे कधीही आपण परिधान केलेले कपडे नंतर दान म्हणून कधीही देऊ नका. नंबर सहा, या वस्तूचं दान केल्याने नात्यातील दुरावा येऊ शकतो. चाकू, कात्री, तलवार इत्यादी धारदार वस्तूचे कधीही दान करू नये, कारण असं करणं ज्योतिषशास्त्रात हानिकारक असल्याचे सांगितलेले गेलेले आहे. असं म्हटलं जातं की तीक्ष्ण वस्तूचे दान केल्याने कुटुंबातील सुख शांती बिघडते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव वाढून नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. नंबर सात, या वस्तूचं दान केल्याने कुटुंबातील सदस्य आजारी असतील तर भुकेल्याला अन्नदान करण्याचा मोठा दानधर्म आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण दा नाही असं म्हणतात. अन्नदान केल्याने पुण्य मिळतं, पण हे लक्षात ठेवा की शिळे अन्न कोणालाही दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार असं केल्याने आपल्या कुटुंबातील अडचणी निर्माण होऊ शकतात. शिळे अन्न खाल्ल्याने कुटुंबातील सदस्यांना आजार होऊ शकतात आणि या त्या आजाराने आपण जर कोणाला दान केलं आणि त्यांनी जर हे शिळे अन्न खाऊन आजारी पडले तर त्याचं पाप आपल्याला लागू शकतं. त्यामुळे शिळे अन्न दान करू नका. नंबर आठ, लोक अनेकदा शनिवारी तेल दान करतात, परंतु हे तेल शुद्ध असले पाहिजे. म्हणजेच आपण कधीही वापरलेलं तेल दान करू नये. नंबर नऊ, अन्न आणि पाणी महादान मानले जातात. यामुळे गरजू गरिबांना अन्नदान करा आणि अन्नधान्य दान करा, परंतु नेहमी ताजे अन्न दिले पाहिजे. शिळे अन्न कोणालाही दान म्हणून देऊ नका. नंबर दहा, धार्मिक मान्यतेनुसार लक्ष्मी देवीच्या मूर्तीचे कधीही दान करू नये. असं केल्याने आपण देवी लक्ष्मीला आपल्या घरातून दूर पाठवतो. यामुळे सुख समृद्धी कमी होते. नंबर अकरा, संध्याकाळी सूर्यास्तानंतर कधीही दही दूध दान करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार दही दूध हे चंद्र आणि माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. संध्याकाळी दही दूध दान करणे टाळलं पाहिजे. तुमच्या घरात आशीर्वाद आणि सुख शांती नांदते. यासोबतच पुढचं जे दान आहे, वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी कोणालाही कर्ज देऊ नये. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होत नाही. यासोबत त्याचबरोबर घरात पैशाच्या समस्या सुरू होतात, म्हणून उधार पैसे आणि संध्याकाळी पैसे देणे टाळावे. देवी लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करत असते. यावेळी तुम्ही कोणालाही पैसे दिले तर तुम्ही लक्ष्मीला निरोप देत आहात असा त्याचा अर्थ होत असतो. नंबर तेरा, भक्तांनो, तृतीयपंथींना दान केल्याने आपल्या घरात सुख शांती आनंद वाढतो असं म्हटलं जातं की मात्र त्यांच्याशी चुकीचं वर्तन किंवा चुकीच्या गोष्टीचे दान केल्याने तुम्ही अडचणीमध्ये येऊ शकता. तृतीयपंथींना दान म्हणून कोणत्याही गोष्टी देणं शुभ असतं याविषयी थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नंबर एक, जुने कपडे. तृतीय पंथांना कधीही जुने कपडे दान करू नयेत, त्यांना नेहमी नवीन कपडे दान केले पाहिजेत. यासोबतच नंबर दोन, झाडू. तृतीय पंथांना कधीही झाडू दान म्हणून देऊ नये, यामुळे तुमच्या घरातील आनंद आणि शांती विचलित होण्याचा धोका असतो. नंबर तीन, तेल. ज्योतिषशास्त्रामध्ये तृतीय पंथांना तेल दान करणं अशुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की ज्यांना तेल दान केल्याने घरात दारिद्र्य येतं अशा यांना. नंबर चार, स्टील वस्तू. तृतीय पंथांना स्टीलची भांडी किंवा स्टीलच्या वस्तू दान केल्याने जाऊ नयेत, असं केल्याने घरात कलह वाढण्याची शक्यता असते. नंबर पाच, प्लास्टिक. प्लास्टिक किंवा काच या समान ज्योतिषशास्त्रानुसार तृतीय पंथांना प्लास्टिक किंवा काचेच्या वस्तू दान करू नये. असं केल्याने आपल्या घरातील पैसे कमी होतात असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.